नमस्कार मित्र, आपण ही वनस्पती पाहत आहात ना, रूट. अर्थात ग्रामीण भागामध्ये यामध्ये प्रामुख्याने दोन प्रकारची रूट आपल्याला आढळून येते, एक पांढरी आणि दुसरी जांभळ्या कलरची. प्रामुख्याने पांढरी जी रूट आहे त्या रुटीला धार्मिक आणि आरोग्यामध्ये आपल्या आयुर्वेदिकमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये याचा उपयोग आपल्यास होत असतो. अनेक व्यक्तींना तळपायाची आग होणे ही सततची त्रास प्रत्येक घरामध्ये आज आपल्याला दिसून येतो. ज्या व्यक्तीच्या तळपायाची आग होत असेल त्या व्यक्तींनी जर रुटीच्या हा मागील बाजू जर आपण तळपायाला रात्री बांधून ठेवून जर ते सकाळी जर काढले, अशा प्रकारे आपण जर अर्धा दिवस हा प्रयोग केला तर निश्चित आपल्या शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होते आणि त्याचबरोबर ज्या व्यक्तींना मधुमेह असेल त्या व्यक्तींना देखील याचा लाभ होतो. त्याचबरोबर अनेक व्यक्तींमध्ये दाढदुखी असेल, दाढ किडलेली असेल, ती जी वेदना आहे ती वेदना शमवण्याची ताकद या वनस्पतीमध्ये आहे. ज्या व्यक्तींची दाढ किडली असेल, दाढ ठणकत असेल त्या व्यक्तींनी या झाडाचा जो चीक आहे तो चीक हातावरती घेऊन त्यामध्ये थोडेसे मीठ मिक्स करून त्याचा आपण दातांना मालिश करावी. त्या मालिश केल्याने आपल्याला निश्चित दाढदुखीमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला लाभ भेटणार आहे. त्याचबरोबर आपल्या दात हलत असतील, दात किडलेले असतील त्या व्यक्तीने देखील या चिकामध्ये आपण मीठ वापरून त्याची चूळ भरली असता निश्चितच आपल्याला याचा फायदा होणार आहे. असे हे बहुगुणी झाड आहे. याचा आध्यात्मिक देखील आपण सर्वांना माहीतच आहे की हनुमंतरायाला देखील या रुटीची माळ आपण घातली असता ती देखील त्यांना प्रिय आहे. या वनस्पतीचा आणखीन प्रामुख्याने फायदा असा की त्याचे जे फळ आहेत, फूल आहेत ते देखील आपणांना अनेक खेडेगावामध्ये असतील, शेतकरी वर्ग असतील, प्रत्येक जणाला काही ना काही व्याधी अर्थात पायामध्ये काटा खुडणे असेल, पायामध्ये काही काच घुसणे असेल, ते जर निघत नसतील, कुरूप झाले असेल तर त्या दुखामध्ये देखील आपण या झाडाचा चीक, या झाडाचा जे पांढऱ्या लिक्विड आहे ते सोडले असता निश्चितच आपल्याला काटा बाहेर निघण्यासाठी त्या जखमेतील जी काही खोडलेली वनस्पती, खोडलेली वस्तू आहे ती बाहेर येण्यासाठी त्याचा निश्चित फायदा होत असतो. असे हे उपयुक्त झाड आहे. निश्चित आपण याचा फायदा आपल्या जीवनामध्ये करावा. धन्यवाद.